कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ, तालुका पशुसंवर्धन विभाग बाभुळगाव आणि रिलायन्स फाउंडेशन तसेच युवा परिवर्तन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने बाभुळगाव तालुक्यातील महमूदपूर येथे अ, दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जनावरांचे आरोग्य तपासणी व जंतनाशक मोहीम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील सर्व पशूंना जंतनाशक देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर दीपक कछवे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा कार्यक्रम समन्वयक, तसेच डॉक्टर गणेश काडुसे, विषय विशेषज्ञ दुर्गाशास्त्र व पशुविज्ञान, प्राध्यापक स्नेहलता भागवत, विषय तंत्रज्ञान गृहविज्ञान, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ तालुका एक, पशुसंवर्धन विभाग बाभुळगाव येथून डॉक्टर प्रशांत झाडे, पशुसंवर्धन विकास अधिकारी, तसेच डॉक्टर व्यवहारे व त्यांची टीम त्यांनी या पशुचिकित्सा शिबिर यशस्वीपणे राबविले. यावेळी गावातील प्रत्येक घरोघरी जाऊन जनावरांना जंतनाशक व आरोग्य व्यवस्थित करण्याकरिता मल्टीव्हिटॅमिन देण्यात आले. तसेच मोहम्मदपूर येथील पोडावर अलोजा तयार करण्याविषयीचे प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ अंतर्गत पशुपालकांना देऊन दहा शेतकऱ्यांना पाच किलो अलोजा कल्चर वाटप करण्यात आले. यावेळी गावातील सहा पशुपालकांनी अलोजाचे बेड सुद्धा आपल्या घरी तयार केले. तसेच कृषी विज्ञान केंद्रामार्फत गावातील तीस शेतकऱ्यांना घरच्या घरी व गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये भाजीपाला लागवड करण्याकरिता व परस बाग तयार करण्याकरिता मोफत स्वरूपात बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन रिलायन्स फाउंडेशनचे श्री प्रफुल्ल बनसोड तसेच युवा मित्र संस्थेचे श्री मनीष बनसोड यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.